नमस्कार मित्रांनो, आज आपण बी.एडला जो गणित अध्यापन पद्धती आणि विज्ञान अध्यापन पद्धती विषय आहे, या विषयाच्या मध्ये व्याख्यान पद्धत, लेक्चर मेथड त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आज आपण व्याख्यान पद्धत, लेक्चर मेथडविषयी माहिती घेऊ. मी प्राध्यापक M. R. Joshi, MA Med Set, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक महाविद्यालय, नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर करते. चला तर पाहूया व्याख्यान पद्धती, लेक्चर मेथड. प्रस्तावनेमध्ये पहा, व्याख्यान पद्धती भूगोल आणि इतिहास शिकवण्यासाठी सर्वात जास्त वापरली जाणारी अध्यापन पद्धती आहे. पण ही पद्धती गणित अध्यापनासाठी सुद्धा वापरली जाते. या पद्धतीत शिक्षक हा एकमेव वक्ता असतो आणि विद्यार्थी केवळ ऐकणारे असतात. विशेषतः विज्ञान विषय शिकवणारे विद्यार्थी प्रत्यक्ष सहभाग घेत नाहीत, म्हणून ही पद्धत शिक्षक केंद्रित, टीचर सेंटर्ड आणि माहिती आधारित समजली जाते. व्याख्यान पद्धतीत शिक्षक एखाद्या संकल्पनेचे वर्णन, स्पष्टीकरण आणि स्पष्टीकरणात्मक चर्चा करतात. यात शिक्षक विद्यार्थ्यांना तयार माहिती पुरवतात, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वारस्य कमी होऊ लागते. तसेच त्यांची निरीक्षण आणि तर्कशक्तीसुद्धा कमकुवत होऊ शकते. या पद्धतीमध्ये शिक्षक आपल्या गतीने विषय शिकवू शकतात आणि काही टोकाच्या परिस्थितीत विद्यार्थ्यांकडून प्रश्न किंवा प्रतिसाद अपेक्षितही नसतो. आता व्याख्यान पद्धतीचे फायदे काय? ही एक आर्थिकदृष्ट्या स्वस्त पद्धती आहे. मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना शिकवणे शक्य होते. प्रयोगशाळा, साधने किंवा इतर साहित्य आवश्यक नसते. वेळेची बचत. कमी वेळेत जास्त ज्ञान जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना दिले जाऊ शकते आणि अभ्यासक्रम वेळेत व लवकर पूर्ण करता येतो. तिसरं आहे सोप्या पद्धतीने माहिती प्रदान. विद्यार्थ्यांना माहिती योग्य प्रकारे सांगितली जाऊ शकते, त्यासाठी जास्त परिश्रम घेण्याची आवश्यकता नसते. चौथं आहे मौखिक शिक्षण प्रभावी. उच्चारलेले शब्द हे छापील नोट्सपेक्षा प्रभावी ठरू शकतात. ऐतिहासिक गोष्टीची माहिती मनोरंजक पद्धतीने दिल्यास विद्यार्थ्यांची त्या विषयातील अभिरुची वाढते. त्याच्यानंतर ही लवचिक पद्धत आहे. व्याख्यान पद्धतीमध्ये त्वरित बदल करता येतो किंवा पुनरावृत्ती करता येते. एखादा मुद्दा समजला नाही तर पुन्हा तो समजावून सांगता येऊ शकतो. व्याख्यानाबरोबर शिक्षकांनी तक्ते, आकृत्या किंवा इतर दृकश्राव्य साधनांचा वापर केल्यास व्याख्यान प्रभावी होते. त्याच्यानंतर अनुशासन नियंत्रित. शिक्षकाच्या विषय मांडण्याच्या पूर्वनियोजनामुळे विद्यार्थ्यांचे शिस्तबद्ध शिक्षण होते. आणि सातवं मानसशास्त्रीय फायदा असा आहे की विद्यार्थ्यांना ऐकून शिकण्याचा अनुभव मिळतो. प्रसंगी विद्यार्थ्यांना टिपणे घेता येतात. आता ही व्याख्यान पद्धती केव्हा वापरावी? संकल्पना स्पष्ट करताना, विद्यार्थ्यांचे ज्ञान पूरक बनवायचे असेल तर, विद्यार्थ्यांनी केलेल्या निष्कर्षांचा आढावा घ्यायचा असेल तर, विद्यार्थ्यांना प्रकल्प किंवा कृती तयार करण्यासाठी आपल्याला तयार करायची असेल तर ही पद्धत वापरायला हरकत नाही. आता या पद्धतीचे काही तोटे आहेत, व्याख्यान पद्धतीचे तोटे की नंबर 1, विद्यार्थ्यांचा सहभाग कमी. या पद्धतीत विद्यार्थी निष्क्रिय राहतात आणि केवळ ऐकणारे श्रोते असतात. दुसरं म्हणजे समजण्याच्या मर्यादा. शिक्षकाला हे कधीच निश्चित करता येत नाही की विद्यार्थी व्याख्याने पूर्णतः समजून घेत आहेत किंवा नाही. तिसरं, नैसर्गिक शिकण्याच्या विरुद्ध प्रक्रियेच्या विरुद्ध. प्रत्यक्ष अनुभव आणि सहभागाशिवाय शिकण्याची पद्धत अपुरी असते. ऐकलेली माहिती लवकर विसरते, पण कृतीद्वारे एखादी गोष्ट जर शिकली तर ती लवकर लक्षात राहते. चौथं आहे, सर्व शिक्षकांसाठी प्रभावी नाही. सर्व शिक्षकांना ही पद्धत परिणामकारकतेने वापरता येत नाही. बऱ्याच शिक्षकांची वक्तृत्व शैली चांगली नसते. जर शिक्षकाला या पद्धतीचा वापर करताना प्रभावी वक्तृत्व व अभिनयानुसार संवादफेक जमली नाही तर व्याख्यान रुक्ष होते. पाचवं आहे, शिक्षकांवर अधिक ताण. संपूर्ण वर्गावर नियंत्रण ठेवणे आणि माहिती देणे हे शिक्षकांसाठी अधिक श्रमाचे ठरते. तसेच व्याख्यानाच्या पूर्वतयारीसाठी सुद्धा शिक्षकाला परिश्रम घ्यावे लागतात. सहावा, ही पद्धती एकसुरी आणि कंटाळवाणी होऊ शकते. शिक्षकाच्या संवाद कौशल्यावर ही पद्धती अवलंबून असते. शिक्षकाचे बोलणे जर एकसुरी असेल तर व्याख्यान कंटाळवाणे होऊ शकते. सातवं म्हणजे व्यक्तिगत गरजांकडे दुर्लक्ष. प्रत्येक विद्यार्थ्याची शिकण्याची गती आणि पद्धती वेगळी असते, त्यामुळे याकडे शिक्षकांचे दुर्लक्ष होते. सब घोडे 12 टके या उक्तीप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना समान लेखले जाते. आठवं आहे, प्रत्यक्ष अनुभवांचा अभाव. विद्यार्थ्यांना काही करून शिकण्याची संधी मिळत नाही. कृतीला, तर्कशक्तीला व सर्जनशीलतेला यात वाव नसतो. प्रत्यक्ष अनुभवाची वाणवा असते, त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकण्याची रुची कमी होऊ शकते. नववा आहे, लोकशाहीचा अभाव आणि हुकुमशाहीचे स्वरूप. विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या मतप्रदर्शनाला संधी मिळत नाही. शिक्षक केंद्री पद्धत असल्यामुळे शिक्षकच मुख्य भूमिकेत असतात. आणि दहावं म्हणजे अतिरेकी वापराचे दुष्परिणाम. सातत्याने या पद्धतीचा वापर केल्यास विद्यार्थी निष्क्रिय आणि विचारहीन होऊ शकतात. कृतीला, सर्जनशीलतेला वाव नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास या पद्धतीद्वारे साधता येत नाही. व्याख्यान पद्धत ही प्राचीन काळापासून वापरली जाणारी पद्धत आहे. ही सोपी आणि वेगवान असून मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी उपयुक्त आहे. मात्र या पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग कमी असल्याने शिकण्याचा अनुभव कमी प्रभावी ठरतो. उच्च वर्गातील विद्यार्थ्यांच्या अध्यापनासाठी ही पद्धती उपयुक्त आहे, पण लहान किंवा प्राथमिक वर्गांमधील विद्यार्थ्यांसाठी ही पद्धती फारशी उपयुक्त नाही.
आता काही सुधारणा आणि पर्याय असे आहेत. नंबर 1, संवादात्मक व्याख्यान, इंटरॅक्टिव्ह लेक्चर. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून त्यांचा सहभाग वाढवू शकतात. त्यामुळे दुहेरी आंतरक्रिया होऊन विद्यार्थी सजग राहतात. प्रदर्शन आणि प्रयोग यांचा समावेश. प्रत्यक्ष प्रात्यक्षिके आणि व्हिज्युअल्सचा वापर करून शिकवणे अधिक परिणामकारक होऊ शकते. तिसरे, समूह चर्चा, ग्रुप डिस्कशन. व्याख्यानानंतर लगेच विद्यार्थ्यांना विशिष्ट मुद्द्यांवर चर्चा करण्यास प्रवृत्त करणे. प्रश्नोत्तर पद्धत. व्याख्यानाच्या शेवटी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्याची संधी देऊन त्यांचे शंका समाधान शिक्षकांनी केल्यास ते अधिक योग्य ठरते. त्याच्यानंतर मिश्रित अध्यापन, ब्लेंडेड लर्निंग. व्याख्यानासोबतच तांत्रिक साधने, व्हिडिओ आणि ई लर्निंगचा वापर केल्यास व्याख्यान प्रभावी होते. समारोपामध्ये असं म्हणेल की व्याख्यान पद्धती ही एक प्रभावी अध्यापन पद्धती आहे, परंतु तिच्या मर्यादा ओळखून त्यामध्ये योग्य सुधारणा केल्यास ती अधिक प्रभावी ठरू शकते. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या सहभागासाठी विविध तंत्रांचा अवलंब करावा आणि त्यांना अनुभव आधारित शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. Thank you. Subscribe करा, शेअर करा.